नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये झाला. एकूण एकोणचाळीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेतली. या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचे एकोणावीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ असे एकूण एकोणचाळीस मंत्रींनी शपथ घेतली आहे. मंत्रिमंडळाच्या यादीत आपला नंबर लागावा यासाठी पक्षाच्या अनेक आमदारांनी रात्री उशिरापर्यंत फिल्डिंग लावली होती. त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या मंत्र्यांची यादी निश्चित केली असून यामध्ये धक्कातंत्राचा अवलंब केला आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून घेण्यात आला आहे. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. भोंडेकर यांनी फक्त उपनेतेपदाचा नाही तर पक्षातील विविध पदांचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपदासाठी वर्णी न लागल्याने भोंडेकर नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिला आहे. दरम्यान त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.